कोकणात पावसाचं धुमशान, डोंगर खचले, दरडी कोसळून महामार्ग ठप्प. जगबुडी नदीने ओलांडली धोका पातळी, खेडमध्ये पूर परिस्थिती निर्माण, खेड प्रशासन अलर्ट मोडवर. गुहागरमध्ये डोंगर खचला, निसर्गाचा प्रकोप पाहून ग्रामस्थ भयभीत. वरंध घाट वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद. आणि ग्लोबल कोकणच्या संजय यादवराव यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भव्य सत्कार समारंभ आयोजित. कोकणात सध्या निसर्गाचा प्रकोप पाहायला मिळतोय. कोकणात पावसानं धुमशान घातलंय. काही ठिकाणी डोंगर खचले आहेत, दरडी कोसळून महामार्ग ठिकठिकाणी ठप्प झाले आहेत. काही महामार्गांवरती पाणी आलंय, नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. प्रमुख नद्यांनी धोका पातळी ओलांडली आहे, झाडं उन्मळून पडली आहेत, बऱ्याच ठिकाणांची नासधूस झाली आहे, अनेकांच्या घरांना तडे गेले आहेत. यंदा अद्याप चक्रीवादळाची परिस्थिती झाली नसली तरी देखील अनेक ठिकाणी नासधूस झाली आहे. मुसळधार पडणाऱ्या पावसाने कोकणवासियांची धडकी उडवली आहे. अनेक नागरिकांना प्रशासनाने सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवरती पावलं उचलत अन्य सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलंय. ठप्प झालेल्या महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गांवरून वळवण्यात आली आहे. प्रशासन वारंवार नागरिकांना सूचित करतंय. NDRF आणि इतर बचाव संस्थांना पाचारण करण्यात आले. त्यामुळे अत्यावश्यक कामाशिवाय कोणीही घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख नद्यांपैकी एक म्हणजे जगबुडी नदी. रविवारी सकाळी जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाकडून आणि नगरपालिका प्रशासनाकडून खेड शहरातील नागरिकांना सुरक्षिततेच्या सूचना देण्यात येत आहेत. तसेच संततधारपणे कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मटन मार्केट, मच्छी मार्केटचा संपर्क तुटला असून खेड बाजारपेठेत पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. 7 मीटर एवढी धोका पातळी असणाऱ्या जगबुडी नदीने रविवारी सकाळी 8 मीटर एवढी पातळी गाठली होती. त्यामुळे तालुका शहरवासियांच्या पोटात भीतीचा गोळा निर्माण झाला होता आणि सुट्टीच्या दिवशी खरं तर खेड मार्केट हे बंद असतं, मात्र आज रविवारी सकाळी जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडल्यामुळे खेड शहरातील व्यापाऱ्यांची आपल्या दुकानातील साहित्य हलवण्यासाठीची लगबग पाहायला मिळाली. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर खेड शहरामध्ये पुन्हा पूर्व परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी आणि व्यापारी बंधूंनी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये, तसेच सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी आणि दक्षता घ्यावी. काही अडचण असल्यास, मदत हवी असल्यास संपर्क साधावा अशी विनंती खेड पोलीस, व्यापारी संघ, सामाजिक संस्था आणि खेड प्रशासनामार्फत वारंवार करण्यात येत आहे.
खेड नगरपालिकेच्या खेड दापोली रोडवरती, खेड दापोली रोड पाहू शकतो. एक अर्धा तासापूर्वी, एक तासाभरापूर्वी मोकळा असणारा हा रोड आत्ता एक फुटभर पाणी इथे आलेलं आहे. खेड दापोली मार्ग आत्ता बंद झालेला आहे. काही विद्यार्थी या ठिकाणी अडकलेले आहेत. आपण पाहू शकतो प्रशासनाने, पोलीस प्रशासनही दोन्ही बाजूला दुतर्फा गाड्यांचा ताफा अडवलेला आहे. तरी काही वाहन चालक आता काही पाण्याने आपल्या रिस्कवरती वाहन त्यामध्ये घालत आहेत. ते आपला जीव धोक्यात टाकू नका असं वेळोवेळी प्रशासन सांगत असताना सुद्धा आज दुचाकी स्वार असतील किंवा चारचाकीवाले इथून गाड्या घालतात. आता पाहू शकतोय की तिथून पोलीस प्रशासनाचे अधिकारी असताना सुद्धा काही चारचाकी वाहने येत आहेत. दोन्ही बाजूला शेताडी तुंबलेली आहे. तरी आमच्या चॅनलच्या माध्यमातून खेडवासियांना आव्हान आहे, प्रशासनाला साथ द्या, आपले वाहन आपला जीव धोक्यात टाकू नका. पाण्याची पातळी प्रचंड प्रमाणात वाढत आहे. प्रशासन पूर्णपणे आपल्याला अलर्ट करत आहे. दीप न्यूजसाठी सागर अंजरलेकरसह मंदार आपटे, धन्यवाद.
मागील काही दिवसापासून महाड भोर वरंध घाट प्रशासनाने बंद केला होता, तरी देखील प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन या घाटातून प्रवास करत होते. वरंध घाटातील वाघजाई मंदिरासमोरील रस्ता खचला असून पुणे जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच हा घाट बंद केला होता, तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटातून जीवघेणा प्रवास करत होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून अवघड वाहन देखील मोठ्या संख्येने वाहतूक करताना दिसून आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या बंद आदेशाला केराची टोपली दाखवत प्रवासी या घाटातून प्रवास करत होते. मात्र कालपासून जिल्हा प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे वाहन या घाटातून जाणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेतली असून घाटातील मध्य रस्त्यावरती मोठमोठाले दगड बॅरिगेट लावण्यात आले आहेत. खेड सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 11 जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन भूगोल विभाग आणि अर्थशास्त्र विभागामार्फत करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाविद्यालयाच्या प्राचार्य आणि प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अनिता आवटी यांचं स्वागत करण्यात आलं. आपल्या प्रास्ताविकातून प्राध्यापक विपुल गायकवाड यांनी लोकसंख्येचे महत्त्व सांगून जागतिक लोकसंख्येची स्थिती आणि त्याचे फायदे व तोटे स्पष्ट केले. लोकसंख्या दिन साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश यावेळी स्पष्ट करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी PPT सादरीकरणाद्वारे लोकसंख्या आणि पर्यावरण, मानवाचा पर्यावरणातील हस्तक्षेप, लोकसंख्येचे जागतिक वितरण आणि लोकसंख्या वाढ कशी नियंत्रणात आणता येईल याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक मेघना कांबळे, भूगोल विभागातील प्राध्यापक विपुल गायकवाड, अर्थशास्त्र विभागातील डॉक्टर मानसी कांबळे, विविध विभागातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर वेरळ रेल्वे स्टेशनवरती अपघात झाल्याची घटना घडली आहे. टाटा पिकअप गाडी पलटी झाल्याची घटना घडली आहे. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबईच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. कोकणच्या विकासासाठी तन मन धन अर्पण करून गेली 25 वर्ष सतत कार्यरत असलेले ग्लोबल कोकण संस्थेचे संस्थापक संजय यादवराव यांचा भव्य सत्कार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आयोजित करण्यात आलाय. ग्लोबल कोकणच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं निमित्त साधून 16 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे या सत्काराचं भव्य आयोजन करण्यात आलंय. संजय यादवराव यांच्या संकल्पनेतून कोकणातील पर्यटन व्यवसाय खूप वाढीस लागलाय. आता ग्लोबल कोकण तसेच कोकण पर्यटन सहकारी संस्था आणि आता विविध विषयातले क्लब निर्माण करून त्यांचे सभासदत्व घेऊन कोकणच्या विकासासाठी काम करण्याचे त्यांचे निश्चित झाले आहे. संजय यादवराव यांच्या या सत्कारानिमित्त कोकण विकासाची एक परिषद या ठिकाणी घेण्यात येणार आहे. यामध्ये विविध विषयांवरती विविध तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. तरी कोकणातील तरुणांनी आणि पर्यटन व्यावसायिकांनी तसेच उद्योजकांनी या परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन ग्लोबल कोकणचे संचालक विकास मधुकर शेट्टे यांनी केलंय.